मुंबईत एकोणतीस ऑगस्टला जे नेते येणार नाहीत त्यांना निवडणुकीत पाडा, असं जरांगे पाटलांचं आव्हान आहे. मराठा नेत्यांना थेट इशारा जरांगे पाटलांनी केला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नांसाठी एकोणतीस ऑगस्टला जो नेता मुंबईत येणार नाही आंदोलनासाठी, या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर धाराशिव शहरात बैठक सुद्धा पार पडली आहे. अशा नेत्यांना थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मराठा आरक्षणाच्या प्रश्नासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई आंदोलन होणार आहे. मुंबईला जाऊन हे आंदोलन करणार आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गावागावांमध्ये चावडी बैठकींचे आयोजन सुद्धा करण्यात आले होते. या माध्यमातून समाज एकत्र आणण्याचे काम सुद्धा सुरू आहे. याच अनुषंगाने आज धाराशिव शहरात बैठक पार पडली. या बैठकीत मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी स्पष्ट शब्दात राजकीय नेत्यांना इशारा देखील दिला आहे. मुंबईत एकोणतीस ऑगस्टला जे नेते येणार नाहीत त्यांना निवडणुकीत पाडा, असा देखील थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले की जो नेता एकोणतीस ऑगस्टला मुंबईच्या आंदोलनात सहभागी होणार नाही त्यांना आगामी महानगरपालिका, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुकांमध्ये पाडा, असे आवाहन त्यांनी मराठा समाजाला केले आहे. मनोज जरांगे यांच्या वक्तव्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. तर एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथील आंदोलनामध्ये मराठा समाज बांधवांना सहभागी होण्याचे आवाहन देखील या ठिकाणी देण्यात आले. मनोज जरांगे पाटलांना मुख्यमंत्री फडणवीसांना थेट इशारा देखील केला. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी झालेली चूक पुन्हा करू नका, तुम्ही जर काही भानगड करायला जाल तर त्याची किंमत तुमच्यासह प्रधानमंत्र्याला देखील भोगावी लागेल, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. त्यांनी म्हटलंय की एकदा आमचे डोके फोडले, अजूनही आमच्या अंगातल्या गोळ्या निघाल्या नाहीत. अंतरवालीतील आया बहिणी दुःख सहन करावे लागलं, गुडघ्याचे ऑपरेशन झाले, मांड्यांचे टाके घेतले. त्यामुळे फडणवीस साहेब तुम्हाला सांगतो, पुन्हा ती चूक करायची नाही आणि त्या भानगडीत पडायचं सुद्धा नाही, मराठ्यांच्या नांदी लागायचं नाही. गोडी गुलाबीने तुम्हाला जे करायचं ते करा. त्यावेळेस घडलं ते आता घडवू नका, ते पुन्हा भानगडीत पडायचं नाही. ही धमकी नाही, तुम्हाला मी समजून सांगतो, कारण तुम्हाला ती खोड आहे. आई बहीण पोरांवर हात पडला तर मराठे कोणत्याही टोकाला जातील. तुमच्यामुळे देशातल्या प्रधानमंत्री मोदी साहेबांसहित सरकारला सुद्धा हादरा बसेल. मराठे वेळोवेळी मार खायला मोकळे नाहीत, असं मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे. आता तुम्हाला नक्की काय वाटतं, एकोणतीस ऑगस्टला मुंबई येथे काय होणार आहे ते देखील नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण की असे महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. त्यासाठी लगेच जाऊन व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलला लगेच जाऊन सबस्क्राईब करून टाका. आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातले जी काही सर्व माहितीपूर्ण व्हिडिओ असेल किंवा भार-, भारतातले माहितीपूर्ण व्हिडिओ असेल ते आपल्या चॅनलवर तुम्हाला थेट बघायला मिळतात. त्यासाठी लगेच जाऊन व्हिडिओ शेअर करा. आपल्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक केल्याशिवाय कुणीही जाऊ नका.